नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण किरण शिंदे जळगाव नेऊर यांच्या कांद्याच्या प्लॉटवरती आलो आहे आणि किरण भाऊ यांना krushnarjun krushi सेवा केंद्र यांच्यातर्फे आपण दोन वर्षापूर्वी खताचे डोस दिले होते, काही शेड्यूल दिले होते लागवडीसाठीचं, त्यानंतर तणनाशक मारल्यानंतर एक आणि कांद्याची निंदणी झाल्यानंतर असे तीन टप्प्यामध्ये तीन खताचे डोस दिले होते. आणि आता आपण ऐकूया त्यांच्याकडनं का पहिल्या वर्षी त्यांनी जे वापरलं होतं खताचा डोस, दुसऱ्या वर्षी वापरला होता का आणि तिसऱ्या वर्षी सलग आता तिसरं वर्ष आहे तर काय काय रिझल्ट आले सलग तीन वर्षामध्ये त्यांचा अनुभव आपण त्यांच्याकडून ऐकूया. नमस्कार किरण भाऊ, काय वाटलं तुम्हाला अं, जेव्हा तुम्ही पहिल्या वर्षी खताचा डोस आम आमच्या अं, शे हिशोबाने आम्ही जे शेड्यूल दिलं होतं त्या शेड्यूलनुसार खताचे डोस टाकले होते तुम्ही, बरोबर?
नमस्कार. बरोबर.
तर पहिल्या वर्षी तुम्हाला काय रिझल्ट वाटले?
मग पहिल्या वर्षी ना आपण मध्ये मधीच तुमचा डोस घेतला, पूर्ण काही शेड्यूल वापरलं नव्हतं, मधीच एक डोस घेतला गेला फक्त.
हं, हं. अच्छा,
आणि त्यावेळेस आपल्याला चाळीस ते पन्नास टक्के त्या खताचा रिझल्ट आला.
काय वाटलं त्यांना कांद्याच्या काही अ, उत्पन्नात वाढ झाली का फक्त काळोखी आली?
उत्पन्नात उत्पन्नात पण वाढ झाली आणि कांद्याची साईज, माना वगैरे, काळुकी ह्या पण गोष्टी त्याच्यामध्ये बदल झाला.
हं. अच्छा, बरं.
आणि दुसऱ्या वर्षी ना आपण ते म्हणजे काही कारणास्तव ते खतच घेतलं नाही, वापरलंच नाही.
त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी? अच्छा, वापरलं नाही दुसऱ्या वर्षी.
मग आपले जे रासायनिक जे डोस आहे ते तीन रेग्युलर तेच तीच थेरी होती त्यावेळेस.
बरं बरं. रेग्युलर. हां, दहा सव्वीस सव्वीस बारा बत्तीस अठराशे जे वापरता तुम्ही ते.
हा, मग त्याच्या वेळेस ते मागच्या वर्षी मला बऱ्यापैकी लॉस झाला.
हां हां. अच्छा, किती टक्के लॉस झाला?
कांद्याची कांद्याची म्हणजे पन्नास टक्के लॉस झाला, म्हणजे कांद्याची साईज पण नाही झाली आणि साठवण क्षमतामध्ये सुद्धा त्याच्यात बदल बऱ्यापैकी झाला.
हां हां. अच्छा, आणि आता ह्या वर्षी परत तुम्ही खताचा डोस?
ह्या वर्षी आता मी पूर्ण शेड्यूल krushnarjun भाऊचंच आहे आणि पूर्ण शेड्यूल वापरले.
हां.
तीन डोस आपण ह्या कांद्याला दिलेले.
अच्छा, कुठल्या कुठल्या स्टेजला दिली?
एक लागवडीच्या वेळेस दिला आणि दुसरा म्हणजे गोल मारल्यानंतर एक दिला आणि तिसरा निंदणी निंदणी झाल्यानंतर एक दिला.
बरं. हं. बरोबर, तीन डोस तुमचे कंप्लीट झाले, बरोबर.
हो.
आता तुम्हाला ह्या वर्षी काय रिझल्ट वाटला त्याचा?
यावर्षी बऱ्यापैकी प्लॉटमध्ये म्हणजे चांगलाच आहे. मा मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये ना सत्तर ऐंशी टक्के मला ह्या डोसचा रिझल्ट आहे.
अच्छा, पूर्ण डोस वापरला, बरोबर.
हो.
अच्छा, आणि इतर शेजारी तुमचे जे कांदे असेल आजूबाजू शेतकऱ्यांचे, त्यांच्यापेक्षा तुमचे किती टक्के भारी वाटले तुम्हाला?
नाही, बऱ्यापैकी फरक आहे.
बरोबर.
कुठल्याही पिकाला फक्त हिरवेपणा महत्त्वाचा नसून अंतिमतः उत्पन्नात भरघोस वाढ होणं महत्त्वाचं आहे. आपल्या कुठल्याही पिकाची समस्या, जमीन कुठल्याही प्रकारची असो, पाणी खराब असो, आपल्या संपूर्ण समाधानासाठी आजच संपर्क करा.
पान कांदे.
krushnarjun krushi, mobile number नव्याण्णव साठ बत्तीस अठ्ठावन्न एकोणपन्नास.